सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. काही ताईंनी, खूप साऱ्या ताईंनी असे प्रश्न विचारले की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आता प्रोफाईल नाही तर आपल्याला नाव कसं बदल करता येईल. तसंच काही ताईंचं म्हणणं होतं की आपल्याला जन्मतारीख कुठं पाहता येईल. तर बघा, दोघंही प्रश्नांचे उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार, परंतु सगळ्याच मुलांचं तुम्हाला नाव बदल करता येणार नाही. फक्त ज्या मुलांचं आधार तुम्ही स्वतःचं टाकलेलं नाही, त्यांचं स्व आधार जोडायचं बाकी आहे, त्यांचं तुम्हाला नाव बदल करता येणार आहे, परंतु जन्मतारीख आणि नाव बदल करता येणार आहे, परंतु ज्यांचं तुमचं टाकलं गेलं त्यांचा बदल होणार नाही. आता त्या दोघंही गोष्टी आणि मोबाईल नंबर देखील आपण बदल करू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. 5-7 मिनिटाचा व्हिडिओ होईल, परंतु हा तुमच्यासाठी खूप कामाचा असेल. आता प्रोफाईल जरी नसले तरी तुम्ही मोबाईल नंबर बदल करू शकता आणि ज्यांचं आधार टाकलेलं नसेल तर त्या मुलांचं पूर्ण KYC करण्यासाठी आपण त्यांचं जे लाभार्थ्यांचं आधार आणि जन्मतारीख असते ती बदल करू शकतो, फक्त लिंग बदल करू शकत नाही. आणि जन्मतारीख कुठं बघायची, आता सर्वप्रथम आपल्याला लाभार्थ्याची जन्मतारीख कुठं बघायची हे आधी बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बाकीच्या गोष्टी सांगते. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला कुठं जायचं आहे, आपल्याला लाभार्थी लसीकरण याच्यावर तुम्हाला जायचं आहे. इथं तुम्हाला पूर्ण बालकांची जी डेट आहे, म्हणजे मग आता आपले 4 मॉड्यूल आहेत बघा, आपले गरोदर माता आहेत, त्याच्यानंतर 0 ते 6 महिन्याचे बालके आहेत, 6 महिने तर 3 आणि 3 ते 6. तुम्ही कुठल्याही मॉड्यूलवर जा, तिथं तुम्ही जन्मतारीख बघू शकता. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता 3 ते 6 या मॉड्यूलवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक झाल्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे, आता आपले मोठं वयोगटाचे लाभार्थी, तर आपण भेट देण्याचे एकच लाभार्थी दिसेल, परंतु ओव्हरव्ह्यूमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथं सगळे लाभार्थी तुम्हाला सापडून जातील. त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यातलं तुम्हाला ज्या लाभार्थ्याची जन्मतारीख तुम्हाला बघायची, कुठल्याही लाभार्थ्याचे समजून घ्या, माझा 1 नंबरचाच लाभार्थी आहे, याचीच मला पाहायची, तर मी इथंच मध्ये क्लिक करायचं बघा, हा इथंच क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला बालकाची जन्मतारीख इथं सापडून जाईल. तर इथे तुम्हाला सगळ्या लाभार्थ्यांची 0 ते 6 वर्ष वयोगटातील सगळ्या लाभार्थ्यांचं जन्मतारीख तुम्हाला ह्या पद्धतीने आरामात सापडून जाते. म्हणजे तुम्हाला जन्मतारीख जर बघायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. इथं वय बी असतं, वय आपल्याला याच्यात पण असतं, परंतु इथे आपल्याला लाभार्थ्याची जन्मतारीख ही मिळून जाणार आहे. तर हे झालं तुम्हाला जन्मतारीख शोधायचं गरोदर माता आणि 0 ते 6 वर्ष वयोगटातील सगळे 3 मॉड्यूल तुम्हाला बघायचे आहेत. तिन्ही चारही मॉड्यूलमध्ये तुम्हाला लाभार्थ्यांची जन्मतारीख भेटून जाईल. अगदी सोपं आहे. आता प्रोफाईल राहिली नाही, परंतु भविष्यामध्ये नक्कीच प्रोफाईल ही येऊ शकते, कारण की प्रोफाईलमुळे खूप अडचणी येत आहेत, तर ती कदाचित अपडेट होईल आणि परत येऊ शकते, पण सद्यस्थितीला नाही तोपर्यंत आपण या पद्धतीने जन्मतारीख पाहतो. आता नाव आपण ज्यांचं आधार नाही त्यांचं कसं बदल करू शकतो आणि मोबाईल नंबर कसा बदल करायचा आहे, याच्यासाठी आपल्याला लाभार्थींच्या याच्यावर जावं लागेल. आता याच्यातलं कुठले जरी आपण घेतलं तर त्याच्यातलं आपण जाऊ शकतो. आता मी 3 ते 6 वर्ष वयोगटातील मॉड्यूलचंच तुम्हाला दाखवते, याच्यावरच आपल्याला जायचं आहे. बघा, याच्यावरच क्लिक करते आणि इथूनच तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण करू शकतो. आता ही 1 नंबरची जी मुलगी आहे तिचंच मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला ह्या मुलीचं आपल्याला मोबाईल नंबर जर बदल करायचा असेल किंवा तिचं आधार नसेल स्वतःचं, तर त्याचं कसं बदल करू शकतो. आपल्याला लाभार्थ्याच्या त्याच्यासाठी इथंच क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. आता इथे जे नाव बदलतं ते ते नाव आपलं इथे बदल होत नाही, ते फक्त नेम इन लोकल लँग्वेज, म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये नाव ठेवायचं असेल तर ते इथे नाव बदल होतं. त्याच्यामुळे इथं बदल करून फारसा उपयोग नाही, परंतु तुम्ही मोबाईल नंबर इथे क्लिक करून बदल करू शकता. आता तिथं त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुमचा मोबाईल नंबर हा बदलतो, म्हणजे तिथून आपण बदल करू शकतो. तर आपण तिच्यासाठी याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. मोबाईल बदल करायचा असेल तर तुम्ही इथं क्लिक करून इथे तुम्हाला तो मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, फक्त ओके करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर बदल होऊन जातो. पण ज्या लाभार्थ्यांचं आत्तापर्यंत आधार कार्ड नाही आहे, त्यांचं फक्त आई किंवा वडिलांच्या किंवा आजी आजोबा जे पालक असेल त्यांच्या नावाने तुम्ही नोंदणी केली असेल आणि त्यांचं नाव तुम्हाला बदल करायचं असेल तर ते मात्र होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला बाल आधार जोडा याच्यावर क्लिक करायचे, म्हणजे ज्याचं स्वतःचं आधार कार्ड नाही त्यांचं नाव तुम्ही बदल करू शकता. मोबाईल नंबर तुम्ही केव्हाही बदल करू शकता, परंतु ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही त्यांचं तुम्ही जन्मतारीख आणि त्यांचं नाव आधारवर जे आलेलं आहे ते जोडत असताना बदल करू शकता. आता त्याच्यासाठी आपल्याला बाल आधार जोडा याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला फक्त लिंग हे आपण जे टाकलेलं असतं नोंदणी करताना तेच राहतं, लिंग बदल होत नाही. मग इथे तुम्हाला मुलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे, इथं जे आधारवर नाव आहे त्याच्यानुसार टाकायचं आहे. इथं तुम्हाला जन्मतारीख टाकायची, फक्त तुम्ही लिंग टाकू शकत नाही, ते सोडून तुम्ही बालकाचं सगळा बदल करू शकता. त्याच्यामुळे ज्यांचं स्वतःचं आधार नाही तर त्यांचं ह्या पद्धतीने जाऊन तुम्हाला तिथे त्या बालकाचं व्यवस्थित ह्या पद्धतीने नाव, आधार क्रमांक आणि जन्मतारीख ही टाकायची आहे. अशा पद्धतीने ते करून मग इथं आधार सत्यापितवर करा, बॅक जा, त्याच्यानंतर तुमचा तिथे बदल झालेला असतो. तर माझ्याकडे आता ह्या मुलीचं आधार कार्ड खूप वेळेस काढून झालं, हे होतच नाही आहे. ह्याच मुलीचं उदाहरण मी तुम्हाला दाखवलं, परंतु जर तिचं जेव्हा आधार येईल तेव्हा मी वाटल्यास तुम्हाला टाकून दाखवेल. परंतु ह्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. इथं नावाचा बदल होतो, जन्मतारीख बदल होते आणि आधार क्रमांक. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. ताईंनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर सांगण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं मी सोडण्याचा प्रयत्न करेल. आणि मातृवंदना योजनेचा व्हिडिओ हे लवकरच उद्या किंवा परवा मी करणारच आहे. त्याच्यातले येणाऱ्या अडचणी त्याच्यावर देखील समस्या सोडवण्याचा देखील व्हिडिओ करणारच आहे. 2 ते 3 व्हिडिओ होतील. जर तुम्ही सुट्टीमध्ये जरी बघत असणार तसे जर मला कमेंट आल्या तर नक्कीच मी एवढ्या 3-4 दिवसामध्ये व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.